आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दिवसातून तीन वेळा शाळेत घेतली जाणार हजेरी, शिक्षण विभागाचे निर्देश अठरा मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया स सविस्तर. आपण समोर दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत. शालेय शिक्षण विभागाने सुरक्षिततेसंदर्भात नवे नियम आणि सूचना जारी केल्या आहेत. आंतरशाळामधील विद्यार्थ्यांची हजेरी दिवसात तीन वेळा घेतली जा जाणार असून त्यांच्या वृक्षवली सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी संबंधित शाळेवर राहणार आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार माजी न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीचे संध्याकाळी विद्यार्थ्यांची हजेरी होईल. अनुपस्थित असलेल्या पालकांना त्वरित एस एम एसद्वारे माहिती दिली जाईल. अशी प्रकार प्रकार दिवसातून तीन वेळा हजेरी दे घेण्याचे निर्देश घेण्यात आले आहे. खाजगी व दर दरवाजे, कॉरिडॉ कॉरिडॉर, प्रवेशद्वार, मैदाने व स्वच्छतागृह गृहाबाहेर कॅमेरे लावणे बंधनकारक असून सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याआधी पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र घेणे, गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यास सेवा तात्काळ समाप्त करणे, मुलामुलीसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, प्रत्येक स्वच्छतागृहाजवळ परिचर नेमणे, पाणी, प्रकाश, आपत्कालीन घंटा उपलब्ध असावी, मुख्य प्रवेशद्वार सुरक्षा रक्षक नेमणे, अनधिकृत व्यक्तीची प्रवेश थांबवण्यासाठी दक्षता बाळगणे, एक हजार अठ्ठ्याण्णव क्रमांक दृश्यमान ठिकाणी लावणे आणि त्यासंबंधी माहिती विद्यार्थ्यांना देणे, शाळेच्या भिंतीवर सुरक्षेविषयी माहिती देणारे फलकचित्रे किंवा डिजिटल बोर्ड लावावे. विद्यार्थ्यांचा मानसिक ताण येऊ नये म्हणून समुपदेशकाची नेमणूक क करावी. खाजगी शाळांनी पात्र अनुभवी समुपदेशक नेमणूक करावी. पूर्व प्राथमिक व प्राथमिक शाळांमध्ये चांगला स्पर्श व वाईट स्पर्श यासंबंधी प्रात्यक्षिके आयोजित करावी. शाळा शासन प्रशासनाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांबरोबर नियमित बैठक घेऊन या सर्व निर्देशांची अंमलबजावणी करावी. नियमाचे पालन न करणाऱ्या शाळांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अल्पसंख्याक आयोगाकडे पालकांची तक तक्रार, मुस्लिम विद्यार्थिनीला प्रवेश नाकारला, सचिवावर गुन्हा. मुस्लिम विद्यार्थिनीला धर्माच्या आधारावर शाळेत प्रवेश नाकारल्याप्रकरणी नागपूरच्या जरीपटका येथील दयानंद आर्य कन्या विद्यालयाचे सचिव राजेश ललवानी, शिक्षिका सिमरन ज्ञानचंदानी यांच्या विरोधात जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाला संबंधित विद्यार्थिनीच्या पालकाकडून या प्रकाराबद्दल तक्रार प्राप्त झाली होती. या तक्रारीच्या आधारावर आयोगाने अध्यक्ष प्यारे खान यांनी शिक्षण विभाग व महिला बाल विकास विभाग यांना चौकशी करण्याचे निर्देश दिले होते. चौकशीत प्रकरणाची सत्यता पडताळणीनंतर ही हा प्रकार खरे असल्याचे चौकशीत पुढे आले. अखेर मुख्याध्यापिका गीता हरवानी यांच्या तक्रारीवरून संस्थेचे सचिव राजेश लालवानी व शिक्षिका सिमरन ज्ञानचंदानी यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम दोनशे एकोणतीसनुसार धार्मिक भावना दुखावणे गुन्हा दाखल करण्या करण्यात आला आहे. संस्थेचे सचिव राजेश लालवानी यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रात शाळेत मुस्लिम विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्याचे निर्देश शिक्षकांना दि दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.